श्रीनाथ विद्यालयात एक राखी वीर जवानांसाठी उपक्रम. श्रीनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या विद्यालयात एक राखी वीर जवानांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. देशाच्या सीमांवर अहोरात्र आपलं संरक्षण करणाऱ्या शूर जवानांच्या सन्मानार्थ रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली एक राखी वीर जवानांसाठी हा आगळावेगळा उपक्रम राबवला. विद्यालयातील मुलींनी प्रेमाचे व आपुलकीचे प्रतीक असलेल्या स्वतः राख्या तयार करून या सीमेवर पाठवण्यात आल्या. या राख्यांमुळे केवळ जवानांना आपुलकीची भावना मिळते असं नाही, तर समाजात देशभक्ती व एकजुटीचा सकारात्मक संदेशही पसरतो. अशा उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये सैनिकांविषयीचा अभिमान अधिक वाढतो आणि सामाजिक एकतेला प्रोत्साहन मिळते, असं प्रतिपादन प्राचार्य योगेश गुजरे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक मधुकर गुंड, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.